मंडळी, तुम्ही सुद्धा मेथीची भाजी एकाच पद्धतीने बनवता, कधीतरी या पद्धतीने एकदा करून तर बघा. एकदा बनवली तर नेहमी याच प्रकारे बनवून खाल. चव म्हणाल तर इतकी भारी आहे की रोजच बनवून खाल. चला तर सुरुवात करूयात. सध्या हिवाळा सुरू आहे आणि मस्त हिरवीगार मेथी मिळायला लागलेली आहे. एक जुडी मेथी मी धुवून बारीक चिरून घेतली. आता इथे पॅनमध्ये एक चमचा तेल घालायचं. एक उभा बारीक चिरलेला पातळ चिरलेला कांदा घातलाय. कांदा चांगला स्लो फ्लेमवर परतून घ्यायचा आहे. मंडळी, तुम्हाला माझी जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि तुम्ही कुठून ही रेसिपी पाहता हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. आता यानंतर इथे मी दोन मोठे चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि एक चमचा तीळ घातलेला आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि चांगला कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे. सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. थंड करून घ्यायचा आहे हा मसाला. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे. मसाला भाजलेला सगळा यामध्ये घालायचा आहे. पूर्णपणे थंड करायचा आणि त्यानंतरच यामध्ये घालायचा. आता थोडं पाणी घालायचं आहे, तर पॅनमध्येच मी पाणी घालते. पाणी घातल्यानंतर झाकण लावून मस्त याची पेस्ट करून घ्यायची. मस्त अशी पांढरी शुभ्र आपली ही शेंगदाण्याची आणि तिळाची पेस्ट तयार झालेली आहे. हे बघा या पद्धतीने. यानंतर इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे. दोन चमचे तेल घालायचं. दहा बारा लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत आणि चांगल्या मिक्स करून घ्यायच्या, परतून घ्यायचा. लसूण चांगला भाजला गेला ना की मस्त याला सुगंधसुद्धा छान येतो. आता लसूण छान परतून घेतलेला आहे. यामध्ये बारीक चिरून धुवून घेतलेली मेथी घालायची आहे आणि परतून घ्यायची. मेथी अशी लसणामध्ये परतल्यामुळे याचा कडवटपणा कमी होतो, शिवाय भाजीला सुगंधसुद्धा छान येतो आणि खायलासुद्धा ही चांगली लागते. मेथीची भाजी बनवताना किंवा कोणतीही पालेभाजी बनवताना यामध्ये लसणाचा वापर जास्तच करायचा. दोन तीन मिनटं छान याला परतून घ्यायचं आहे, यामधलं पाणी आटेपर्यंत. भाजीला पाणी सुटलेलं आहे. गॅसची फ्लेम मी फास्ट केली आणि भाजी छान परतून घेतली आहे. पाणी एकदम आटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता ही मेथीची भाजी आहे ना, ती काढून घेऊया. मस्त असा लसणामुळे याला सुगंध येतोय. भाजी मी काढून घेतली. आता याच कढईमध्ये परत दोन चमचे तेल घालायचं. यानंतर एक चमचा जिरं घालायचं आणि जिरं चांगलं परतून घ्यायचं, याचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि जिऱ्याचा चांगला सुगंध येईपर्यंत. यानंतर इथे एक मोठा बारीक चिरलेला कांदा घेतलाय. कांदा थोडा जास्तच घालायचा. कांदासुद्धा आता चांगला स्लो फ्लेमवर परतून घ्यायचा आहे. हे बघा या पद्धतीने. मेथीचे दुसरे सुद्धा रेसिपी मी अपलोड केले आहेत मंडळी, त्यासुद्धा नक्की पहा. कांदा चांगला परतून घेतलेला आहे, मस्त असा सुगंध येतोय. आता यामध्ये परत मी पाच सहा लसणाच्या पाकळ्या ठेचून घातलेल्या आहेत. तुम्ही म्हणाल लसूण पाकळ्या भरपूर घालते, पण लसूण घातल्यामुळे या रेसिपीला, या भाजीला छान चव येते आणि लसूण पौष्टिकसुद्धा आहे, हिवाळ्यामध्ये खाल्लीच पाहिजे. यानंतर यामध्ये एक वाटी हिरवे मटार घेतलेले आहेत. मटार धुवून घ्यायचे आणि यामध्ये घालायचे. आपण मस्त हिवाळ्यात घरोघरी बनवली जाते अशी मेथी मटर मलाईची रेसिपी बनवतोय. तुम्ही कधी या पद्धतीने केली नसेल तर एकदा करून बघा.
मटार मिक्स करून घेतले, झाकण ठेवायचं आणि पाच ते सात मिनटं छान शिजवून घ्यायचे. रंग मस्त बदललेला आहे, एकदा मिक्स करून घेऊया. हिरवे मटार असे शिजवल्यामुळे पटकन शिजतात, जास्त वेळ लागत नाही. एक चमचा आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे, मिक्स करून घेऊया. आता तिखट तुम्हाला कमी असेल तर त्याप्रमाणे तुम्ही ही भाजी बनवू शकता. एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घातलाय. टोमॅटो घातल्यानंतर आपण घरगुती मसाले घालूया. हळद, लाल तिखट, धणे जिरे पावडर आणि गरम मसालासुद्धा यामध्येच घातलेला आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित, म्हणजे मसाले चांगले एकत्र लागले जातात. यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपण जी पेस्ट बनवून ठेवली होती शेंगदाणे आणि तिळाची, ती पेस्ट सगळी यामध्ये घालायची आहे. तुम्ही मेथीची भाजी कोणत्या प्रकारे बनवता कमेंट करून मला नक्की सांगा, म्हणजे पुढच्या वेळी मी तुमच्या पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न करेन. आता सगळं व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मेथी आपण नेहमी एकाच पद्धतीने बनवतो, कधीतरी वेगवेगळ्या पद्धतीने बनवून बघायला हवी. आता मेथी आपण भाजी मेथीची भाजी सुरुवातीला फ्राय करून ठेवली होती ती यामध्ये घालायची आहे आणि पुन्हा एकदा सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सगळं चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घातलं आहे आणि ते पाणी यामध्ये घालायचं आहे. जास्त पाणी घालायचं नाही, कारण ही भाजी असते ना ती थोडी घट्टच असते, जास्त पातळ नसते. पाणी घातल्यानंतर चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं असं मिक्स करून घेतलं आहे. आता झाकण ठेवूया आणि तीन चार मिनटं ही भाजी छान शिजवून घेऊया. आपण आधी मेथी शिजवली होती, मटारसुद्धा शिजवून घेतलेले होते, त्यामुळे जास्त शिजवायची गरज नाही. तीन चार मिनटं फक्त शिजवून घेतली. यानंतर एक चमचा मलाई घालायची आहे. तुम्ही इथे फ्रेश क्रीम वापरू शकता, तर मी दुधावरची जी मलाई असते ना तीच घातलेली आहे. तुमच्याकडे मलाई नसेल, फ्रेश क्रीम नसेल तर इथे तुम्ही दुधाचा वापर करू शकता. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता दोन तीन मिनटं एक चांगली वाफ काढून घेऊया. यानंतर एक चमचा साजूक तूप घालायचा आहे. यामुळे या मेथी मटर मलाईला छान अशी टेस्ट येते. मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त अशी चमचमीत आपली मेथी मटर मलाई तयार झालेली आहे. मेथीच्या भाजीचा ठेचासुद्धा मी रेसिपी अपलोड केलेली आहे. मस्त असा झणझणीत ठेचा बनवलेला आहे. मंडळी, ती रेसिपीसुद्धा तुम्ही एकदा नक्की पहा. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. ज्यांना आवडत नाही ना मेथीची भाजी ते सुद्धा आवडीने चाटून चाटून मागून मागून खातील. काय मस्त वाटते ही आणि सुगंधसुद्धा खूपच छान येतोय. मुलांना आवडत नसेल मेथीची भाजी तर या पद्धतीने त्यांना तुम्ही एकदा करून तर देऊन बघा. ही भाजी चपातीबरोबर, रोटीबरोबर, नानबरोबर किंवा नुसतं भाताबरोबर सुद्धा खायला अप्रतिम लागते. नेहमीच्या भाजीपेक्षा काही वेगळी रेसिपी तुम्हाला बनवायची असेल तर एकदा ही करून बघा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करा. आजची ही वेगळ्या पद्धतीने बनवलेली मेथी मटर मलाईची रेसिपी जर तुम्हाला जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.